नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज.
सर्जा-राजाचा बैल पोळा सण गिरगावात मोठ्या हर्षोत्साहात साजरा. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथे आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी बैलपोळा हा मोठ्या हर्षोल्लासात आनंदमयी ढोल ताशाच्या गजर वातावरणात साजरा करण्यात आला. पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीनुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः महाराष्ट्रात भव्य पातळीवर साजरा केला जातो. तर गतवर्षी बैलांवर लंपी रोगाचे सावट वगळता मात्र यावर्षी गावातील नागरिकांनी आपल्या बैलांना सजवून हनुमान मारुती मंदिर व महारुद्र मंदिरासमोर सजावट करून आणून तेथे मंगलाष्टकांच्या स्वरात बैलांचा लग्न सोहळा संपन्न करून गावातील मुख्य रस्त्याने मोठ्या प्रमाणात बैलजोड्या फिरवण्यात आल्या होत्या व हर हर महादेव अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी डीजे ढोल ताशाच्या गजरात आजूबाजूतील परिसर दणाणून सोडला. तसेच बैलांची पूजा करण्यात आली. गावातील लहान बालकांसहित मोठे पुरुष, महिला बैलपोळा बघण्यासाठी प्रत्येक मंदिरासमोर मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन बैलजोड्यांची झुली व विविध रंगीबेरंगी कलाकृती कुतूहलाने या बैलजोड्यांच्या देखाव्याचा आनंद घेत होते. तर यावेळी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या बैलजोडीसोबत प्रत्येक मंदिर देवस्थानसमोर नारळ फोडून आपली परंपरा जपत पूर्ण बैलजोड्यांनी मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर बैलजोड्या घरी परतल्यानंतर त्यांची पूजा अर्चा करून त्यांना गोड नैवेद्याच्या पुरणपोळीचा घास भरून शेतकरी बांधवांनी हा पोळ्याचा सण गिरगाव व आजूबाजूतील परिसरात मोठ्या उत्साहात साजरा केला. सक्षम लोकशाही न्यूज चॅनलसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, गिरगाव, वसमतनगर, हिंगोली.